नमस्कार मित्रांनो, कुळीथ या धान्याबद्दल आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या त्रासांमध्ये, वेगवेगळ्या आजारांमध्ये कुळीथ हे धान्य पथ्यकर ठरू शकतं. कुळीथ ज्याला इंग्लिशमध्ये हॉर्स ग्राम असं म्हणतात किंवा हुलगे असं म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये कोकण जो प्रांत आहे त्यामध्ये हे कुळीथ प्रसिद्ध आहेत. तिकडे बऱ्याच बरेच जण जे आहेत ती कुळीथाचं सेवन जे आहे ते करत असतात. कुळथाचं पिठलं आहे किंवा पिठी आहे या स्वरूपामध्ये कोकणामध्ये कुळीथ हे प्रसिद्ध आहेत. पण महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये तेवढे कुळीथ जे आहेत ते प्रसिद्ध नाही आहेत. त्यामुळे हे कुळीथ जे आहेत ते जर तुम्ही काही वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये तुमच्या डाएटमध्ये जर तुम्ही त्याचा अंतर्भाव केलात तर निश्चितच बऱ्याचशा कंडिशनमध्ये तुम्हाला ॲज अ पथ्य म्हणून कुळीथ जे आहे ते चांगलेच उपयोगी पडू शकतात. तर अशा कंडिशन्स कोणकोणत्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच कुळथाचा वापर आपल्या आहारामध्ये करायला हवा, त्या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये ठिकठिकाणी कुळथाचा उल्लेख येतो. म्हणजे कुळीथ जे आहेत ते वेगवेगळ्या औषधांमध्ये वापरलं गेलेलं आहे. जे काही आयुर्वेदाचे ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये जी औषधं सांगितलेली आहेत त्यामध्ये कुळथाचा वापर केलेला केला जातो. तसंच जे वेगवेगळे आजार आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये कसं आहे की त्या आजारांवर पथ्य पण सांगितलेलं आहे आणि त्या पथ्यामध्ये सुद्धा कुळथाचा वापर जो आहे तो केला जातो. आता कुळीथ जे आहे ते तुम्ही वेगवेगळ्या स्वरूपामध्ये तुम्ही त्याची पाककृती करून वापरू शकता. आता जसं मी म्हणालो की कुळथाचं पिठलं आहे किंवा कुळथाच्या पिठापासून तयार केलेली पिठी आहे किंवा कढण आहे कुळथाचं, माडगं आहे किंवा कुळथाचं सिंपल सूप आहे. तुम्ही यूट्यूबवर कुळीथ असं जर सर्च केला तर तुम्हाला बऱ्याचशा कुळथाच्या किंवा हुलग्याच्या रेसिपीज ज्या आहेत त्या तुम्हाला भेटू शकतात. तर त्यापैकी कोणतीही रेसिपी जी तुम्हाला चांगली वाटते, योग्य वाटते ती तुम्ही कुळथाचा वापर करून ती रेसिपी जी आहे ती सेवन करू शकता. आता कुळथाचे जर गुणधर्म आपण बघितले तर कुळीथ हे वृक्ष आहेत, म्हणजे शरीर कोरडे करणारे आहेत. तसंच कुळीथ हे उष्ण पण आहेत आणि या गुणांमुळे, वृक्ष आणि उष्ण या गुणांमुळे कुळीथ हे कफ आणि वात आपल्या शरीरातला कमी करतात आणि त्याच ठिकाणी कुळीथ हे आपल्या शरीरामध्ये उष्ण असल्यामुळे पित्तदोष जो आहे तो वाढवतात. तर पहिला जो उपयोग तुम्ही कुळथाचा करून घेऊ शकता तो म्हणजे तापामध्ये मित्रांनो कुळथाचा वापर जो आहे तो तुम्ही करून घेऊ शकता. बघा, आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या काळामध्ये सर्दी, खोकला, ताप अशा स्वरूपामध्ये जर तुम्हाला इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन जर झालेलं असेल तर अशावेळी कुळथाचं सूप जे आहे ते तुम्ही जर डाएट म्हणून जर घेतलात तर निश्चितच तुम्हाला हा सर्दी, खोकला, ताप जो आहे तो लवकर बरा होण्यामध्ये तुम्हाला मदत जी आहे ती होऊ शकते. तर अशावेळी जेव्हा तुम्हाला ताप येतो त्यावेळी तुम्ही कुळथाचं सूप जे आहे त्याच्यामध्ये थोडंसं धने जिरं किंवा मिरी अशा स्वरूपामध्ये थोडंसं तिखट स्वरूपात बनवून जर थोडं सूप जर घेतलात तर निश्चितच सर्दी, खोकला, ताप असला जो काही व्हायरल फीवर आहे त्याच्यामध्ये तो ताप लवकर जाण्यामध्ये आणि तुमच्या औषधांना लवकर रिस्पॉन्ड होण्यामध्ये नक्कीच चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो.
आजकाल बघा अनेक जणांना शरीरावर पित्ताच्या गांधी येतात, तर ह्या पित्ताच्या गांधी तुम्हाला जर येत असेल तर अशा त्रासामध्ये कुळथाचा वापर जो आहे तो तुम्ही करू शकता. यालाच आयुर्वेदामध्ये शीतपित्त असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की जर तुम्हाला शीतपित्त असेल तर भोजनामध्ये तुम्ही कुळीथ जे आहे ते अधिकाधिक त्याचा वापर करा जोपर्यंत ते शीतपित्त तुमचं कमी होत नाही आहे. ठीक आहे, आता हे पित्त जे आहे ना हे शीत असतं आणि कुळीथ कसे आहेत ते उष्ण आहेत, त्याच्यामुळे शीतपित्तामध्ये ज्यावेळी तुम्हाला अंगाला अशी खाज येते किंवा गांध्या येतात अशा प्रकारचा जर आजार असेल तर अशा वेळी तुम्ही कुळथाचा वापर जो आहे तो आठवड्यातून एक दोन तीन वेळा जर केलात तर निश्चितच तुम्हाला चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. आमवाताचे पण रुग्ण बरेचसे असतात बघा, आणि आमवातामध्ये सुद्धा कुळीथ हे अतिशय चांगलं असं पथ्यकारक पदार्थ आहे. आमवात म्हणजे ज्यांना सांधेदुखी आहे किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस नावाचा एक आजार असतो बघा, आर ए पॉझिटिव्ह, तर अशा प्रकारचा पॉझिटिव्ह जर तुम्ही असाल, आर ए पॉझिटिव्ह असाल तर मी तुम्हाला सांगेन की निश्चितच तुमच्या डाएटमध्ये तुम्ही कुळीथ जे आहेत ते वापरायला जरूर चालू करा. कुळीथ हे प्रोटीनने भरपूर आहेत आणि तसंच आयुर्वेदानुसार काय आहेत, हे उष्ण आहेत आणि हे वृक्ष आहेत, त्याच्यामुळे शरीरामधला आम जो आहे तो ते हळूहळू कमी करतात. त्याच्यामुळे कुळथाचं कडण आहे अशा स्वरूपामध्ये तुम्ही करून घेऊ शकता. आता आमवात जर असेल ना तर त्या कुळथाच्या कडणामध्ये तुम्ही थोडासा ओवा, थोडंसं सुंठ, धने, जिरे अशा पद्धतीने तुम्ही कुळथाचं कडण, कुळथाचं सूप तयार करून ते तुम्ही सेवन करू शकता. त्याने काय होतं की थोडा घाम येतो आणि घाम आल्यामुळे शरीरातले दोष जे आहेत ते बाहेर जे आहेत ते निघून जाण्यासाठी फायदा होतो. पी सी ओ डी पण आजकाल बघा अनेक मुलींना पी सी ओ डीचा त्रास असतो. पाळी जी आहे ती वेळेवर येत नाही, दोन महिन्याने तीन महिन्याने अशा स्वरूपामध्ये येते येत असते आणि हार्मोन्सच्या गोळ्या घेतल्यानंतरच पाळी जी आहे ती येत असते. तर अशा प्रकारच्या ज्या मुली आहेत, महिला आहेत की ज्यांचं वजन पण जास्त आहे, अशा लोकांनीसुद्धा कुळथाचा वापर जर त्यांनी त्यांच्या आहारामध्ये जर केला तर त्यांना पाळी येण्यामध्ये सुद्धा चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. कुळीथ कसे उष्ण आहेत आणि आर्तवजनक आहेत, त्यामुळे अशा महिलांनी ज्यांना अंगावरून कमी जातं किंवा पाळी जी आहे ती लेट येते अशा महिलांनी कुळीथ जे आहेत ते नक्कीच त्याचं सेवन जे आहे ते करायला हवं. अशा वेळी तुम्ही कुळीथ आणि मुळा असं मिक्स करूनसुद्धा त्याचं सूप बनवून किंवा त्याची आमटी म्हणून तुम्ही सेवन करू शकता, कारण मुळासुद्धा उष्ण आहे, कुळीथसुद्धा उष्ण आहे, तर त्यामुळे तुम्हाला पी सी ओ डीमध्ये सुद्धा चांगला फायदा याचा होऊ शकतो. ज्यांना सर्दी खोकला आहे, ॲलर्जी आहे, ॲलर्जी आहे, नाकातून सतत पाणी येतं, वारंवार सर्दी होते, अशा लोकांनी सुद्धा जर रात्रीचं कुळथाचं सेवन काही दिवस जर केलं तर निश्चितच त्यांची सर्दी ॲलर्जी कमी होण्यामध्ये त्यांना चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. आय बी एस सारखे आजार बघा आजकाल अनेक जणांना होताना दिसतात. त्याच्यामध्ये काय होतं की पोट गच्च भरल्यासारखं वाटतं, काही खाल्लं की असं वाटतं की एकदम पोट गच्च झालेलं आहे किंवा गॅस जो आहे तो वरती यायला लागतो, पोट फुगतं. तर अशा लोकांना ज्यांच्या पोटामध्ये गौरव आहे, जडत्व आहे आणि संडासला साफ होत नाही आहे, अशा लोकांनीसुद्धा जर कुळथाचा वापर त्यांच्या आहारामध्ये जर अधिकाधिक केला तर निश्चितच त्यांचं पोट जे आहे ते हलकं होण्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. कारण कुळीथ कसे आहेत, सारक पण आहेत, उष्ण आहेत, त्याच्यामुळे पोटामधला जो वात आहे तो कमी करण्यामध्ये ते चांगला फायदा जो आहे तो तुम्हाला देऊ शकतात. कुळथाचा आणखी एक महत्त्वाचा वापर जो आहे तो बऱ्याच जणांना कदाचित माहीतसुद्धा असेल, तो म्हणजे किडनी स्टोनमध्ये. ज्या ज्या लोकांना किडनी स्टोन आहे किंवा ज्या लोकांना किडनी स्टोन होऊन गेले आहेत तर अशा सगळ्या व्यक्तींनी जर आपल्या डाएटमध्ये अधूनमधून जर कुळथाचा वापर जर त्यांनी केला तर निश्चितच त्यांची किडनी स्टोनची साईज जी आहे ती कमी होण्यामध्ये चांगला फायदा होतो. तर कुळथाचं सूप आहे किंवा कडण स्वरूपामध्ये तुम्ही डाएटमध्ये नक्कीच ज्या लोकांना किडनी स्टोन आहे, एक आहे, दोन आहे, तीन आहे अशा स्वरूपामध्ये किडनी स्टोन आहेत किंवा लहान किडनी स्टोन आहेत, मोठे किडनी स्टोन आहेत, अशा सगळ्या लोकांनी अधूनमधून जरूर त्यांच्या डाएटमध्ये कुळथाचा वापर जो आहे तो करायला हवा, जेणेकरून त्यांचे किडनी स्टोन कमी होण्यामध्ये त्यांना फायदा होऊ शकतो. तसंच काही लोकांचं कसं आहे की किडनी स्टोनचं ऑपरेशन झालेलं असतं किंवा एखादा किडनी स्टोन असतो तो पडून गेलेला असतो, पण एकदा का किडनी स्टोन एका वेळी किडनीमध्ये तयार झाला की तो पुन्हा सुद्धा होण्याची शक्यताही जास्त असते. तर अशा वेळी अशा लोकांनीसुद्धा जर कुळथाचा वापर त्यांच्या आहारामध्ये केला तर निश्चितच त्यांना जो काही प्रमाण जे आहे पुन्हा किडनी स्टोन होण्याचं ते सुद्धा मित्रांनो नक्कीच कमी होऊ शकतं. यानंतर पायाला सूज असणे हा सुद्धा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना असतो. तर अशा वेळी अशा लोकांनी रात्रीचं थोडासा भात आणि कुळथाची आमटी अशा स्वरूपामध्ये आहार जर काही दिवस घेतला तर पायाची सूज जी आहे ती सुद्धा कमी होण्यामध्ये चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. तर निश्चितच हा प्रयोग जो आहे तो कुळथाचा करायला हवा. एकंदर मित्रांनो कसं आहे की तुमच्या शरीरामध्ये कफ वाढलेला असेल आणि वात वाढलेला असेल, कफाचे त्रास काय आहेत, तुम्हाला सर्दी खोकला होतो आहे, दम लागतो आहे, घशामध्ये कफ येतो आहे, नाकातून पाणी येते आहे, सर्दी आहे, अशा स्वरूपाचे आजार जे आहेत जे की कफाचे असतात, अशा सगळ्या आजारामध्ये तुम्हाला कुळथाचा वापर जो आहे तो चांगला उपयोगाचा ठरू शकतो. तसंच ज्या लोकांना वाताचे त्रास आहेत, वाताचे त्रास म्हणजे काय की ज्या लोकांना गुडघेदुखी आहे, कंबरदुखी आहे, आमवाताचा त्रास आहे, संधिवाताचा त्रास आहे, मणक्यांचा त्रास आहे, असे जे काही वाताचे त्रास आहेत त्या लोकांनासुद्धा जर त्यांनी कुळथाचा वापर जास्तीत जास्त आहारामध्ये केला तर निश्चितच त्यांना चांगला फायदा जो आहे तो होऊ शकेल. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगून देतो बघा मित्रांनो, की कुळीथ जे आहेत ना ते उष्ण आहेत, बऱ्यापैकी उष्ण आहेत, गरम आहेत. त्यामुळे ज्या लोकांना पोटामध्ये ॲसिडिटी आहे, पोटामध्ये जळजळतं किंवा ज्या महिलांना अंगावरून जास्त जातं किंवा ज्या लोकांना ब्लिडिंग पाईल्स आहे, मूळव्याध आहे पण त्यामधून ब्लिडिंग होतं, अशा सगळ्या लोकांनी जे आहे ते कुळथाचं सेवन जे आहे ते कमी करायला हवं, किंबहुना नाही केलं तरी चालेल. ठीक आहे, कारण कसं आहे की पित्त जर तुमच्या शरीरामध्ये जास्त असेल तर कुळीथ जे आहे ते तुमच्या शरीरात आणखी पित्त जे आहे ते वाढवू शकतात. ठीक आहे, तर असे कोणते कंडिशन्स आहेत की ज्याच्यामध्ये पित्त जास्त असतं, जसं की काही जण म्हणतात बघा की माझ्या हातापायांना जळजळ करते, अंगाला उष्णता वाढली असं वाटतं, किंवा काही लोकांना पोटामध्ये पित्त जास्त झालेलं असतं, मग अशा वेळी जास्त भूक लागते किंवा पोटामध्ये जळजळ वारंवार करते, घशाकडे जळजळ करते, अशा लोकांनी कुळथाचं सेवन नाही करायला हवं. किंवा काही महिला असतात की ज्यांना ब्लिडिंग जास्त होतं, अंगावरून पाळी जेव्हा येते त्यावेळी ब्लिडिंग जास्त होतं किंवा पाळी लवकर लवकर येते, अशा कंडिशनमध्ये सुद्धा कुळीथ जे आहेत ते कमी प्रमाणामध्ये सेवन केले गेले पाहिजेत. तसंच ज्यांना पाईल्सचा प्रॉब्लेम आहे, ब्लिडिंग आहे, मूळव्याध आहे, त्या ठिकाणी जळजळते म्हणजे संडासच्या ठिकाणी मोडाचा त्रास झालेला आहे, जळजळ करते, भगभगतं आणि ब्लिडिंग पण होतं, अशा कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही कुळीथ जे आहेत ते कमी प्रमाणामध्ये सेवन करायला हवेत. आणखी एक गोष्ट सांगतो बघा की ज्या लोकांना मूळव्याध आहे पण त्या ठिकाणी जळजळ नाही आहे किंवा पित्त नाही आहे, अशा लोकांना मात्र कुळीथ जे आहे ते फायद्याचे ठरू शकतात, कारण त्या ठिकाणी वात वाढलेला असतो किंवा कफ वाढलेला असतो, तर अशा कंडिशनमध्ये कुळीथ उपयोगी पडतात. पण ज्या ठिकाणी पित्त आहे, उष्णता आहे, त्या लोकांनी मात्र कुळीथ जो आहे तो जपून आपल्या आहारामध्ये ठेवायला हवा. तसंच मित्रांनो, ज्या लोकांना घाम जास्त येतो, पसिना जास्त येतो, अशा लोकांनी सकाळी आंघोळ करायच्या आधी कुळथाचं जे पीठ असतं ते जर तुम्ही अंगाला जर घासलं तर तुमचं घाम येण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होऊ शकतं. तसंच वजन कमी करायचं ज्या लोकांना आहे त्या लोकांनी सुद्धा कुळथाचा वापर जो आहे तो अधिकाधिक आहारामध्ये ते लोकं करू शकतात, कारण मेद चरबी जी आहे ती कुळीथ जे आहे ते कमी करतात. याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही जर वजन जास्त तुमचं असेल तर कुळथाचं उद्वर्तनसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायच्या आधी कुळीथ पावडर जी आहे किंवा कुळथाचं पीठ जे आहे थोडंसं जाडं पीठ जे आहे ते दळून आणायचं आणि हे पिठाने जर तुम्ही ते अंगाला जर घासलात तर वजन कमी होण्यासाठी सुद्धा तुम्हाला चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. आणि पायाला जर तुम्हाला सूज असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही कुळथाचा लेपसुद्धा मित्रांनो लावू शकता. एक कोल कुलत्तादी चूर्ण नावाचं एक चूर्ण आयुर्वेदिक बरेचसे डॉक्टर यूज करतात, जे की शेक द्यायला आम्ही वापरतो किंवा चूर्ण पोटली तयार करायला आम्ही त्याचा वापर करतो. तर यामध्ये को कुळिथाचंच जास्त प्रमाण आहे. मी सुद्धा माझ्या प्रॅक्टिसमध्ये ज्या लोकांना पोटली देत असतो, चूर्ण पोटली देत असतो किंवा पंचकर्म करत असतो, त्यामध्ये कुळथाचा वापर जो आहे तो भरपूर प्रमाणामध्ये करत असतो. त्यामुळे जर तुम्हाला सूज असेल, समजा गुडघ्याला सूज आहे किंवा पायाला सूज आहे, तर अशा ठिकाणी तुम्ही कुळथाचा लेपसुद्धा जर तुम्ही त्या ठिकाणी लावला तर सूज कमी होण्यामध्ये तुम्हाला कुळथाचा फायदा जो आहे तो त्या ठिकाणी होऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो कुळथाचे बरेचसे चांगले फायदे आहेत. तुम्ही जर आहारामध्ये त्याचा वापर करत असाल तर ह्या कंडिशन्स मी तुम्हाला सांगितल्या त्यापैकी तुमची काही कंडिशन असेल तर निश्चितच तुम्हाला कुळथाचा फायदा जो आहे तो तुमच्या त्या ठिकाणी शरीराला होणार आहे. आणि जर तुमची कंडिशन्स आहे आणि तुम्ही जर कुळथाचा वापर करत नसाल तर तुम्ही निश्चितच आजपासूनच कुळीथ जे आहे ते डाएटमध्ये तुम्ही त्याचा समावेश करू शकता. कुळीथ हुलगे हॉर्स ग्राम असं याचं नाव आहे. बऱ्याच जणांना मी सल्ला देतो की कुळीथ खायला, पण बऱ्याच जणांना काही वेळा कुळीथ म्हणजे काय आहे ते माहीत नसतं. तर हे बघा तुम्हाला पिक्चरवर दिसतं आहे, अशा पद्धतीने कुळीथ असतात. तुम्ही तुमच्या आसपास जे ग्रोसरीचं दुकान आहे, वाण्याचं दुकान आहे, त्याकडे जाऊन तुम्ही कुळीथ किंवा हुलगे असं चौकशी करू शकता, आणू शकता. त्याचं पीठ तयार करून त्याचा वापर तुम्ही तुमच्या आहारामध्ये मित्रांनो नक्कीच करू शकता. तर मित्रांनो आता मी इथेच थांबतो. पुढच्या वेळी आपल्यासाठी आणखी एक नवीन विषय घेऊन येईन. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.